नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, संकट, दुःख हे चालू असतात आणि त्या कमी होण्यासाठी, दूर होण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, अनेक उपाय आणि सेवा करत असतो. तर असाच एक उपाय आपल्याला गुरुवारी, कोणत्याही गुरुवारी करायचा आहे. तर कोणत्याही गुरुवारी या एका ठिकाणी एक सुपारी आपल्याला ठेवायची आहे. तर यामुळे तुमच्या सर्व इच्छा या पूर्ण होतील. तर हा उपाय कसा आणि केव्हा करायचा आहे आणि कशा पद्धतीने करायचा आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, सुपारी ही आपण बऱ्याच पूजेमध्ये वापरत असतो. तर सत्यनारायण, वास्तुशांती, तर या पूजेमध्ये आपण आवर्जून सुपारीचा वापर करत असतो. त्यासोबतच गणपती स्वरूप सुपारीला ठेवून देखील आपण तिची पूजा करत असतो. तर या सुपारीचा उपाय आपल्याला नोकरी, व्यवसायामध्ये प्रगतीसाठी किंवा व्यवसायामध्ये वाढ होत नसेल किंवा मुलामुलींचे लग्न जमत नसतील, संपत्तीमध्ये वाढ होत नसेल, घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, तो संपून जातो किंवा तो वायफळ खर्च होतो, तसेच घरामध्ये विनाकारण सतत आजारपण चालू असतात, त्यासोबतच त्या आजारपणामध्येच सगळा पैसा हा खर्च होतो. तर या सर्व अडचणींसाठी हा अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. त्यासोबतच तुमची कामे ही अनेक दिवसांपासून रखडलेली असतील त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय फक्त गुरुवारीच आपल्याला करायचा आहे. तर गुरुवारी, कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तर समजा गुरुवारी अमावस्या किंवा पौर्णिमा किंवा एकादशी एकादशी आली तरीही चालेल, तरीही तुम्ही त्या दिवसापासनं त्या दिवशी हा उपाय करू शकता. तर यामुळे मोठ्यात मोठे दुःख, अडचणी या तुमच्या दूर होतील. इतका प्रभावी हा उपाय आहे. फक्त कोणताही उपाय करताना अगदी श्रद्धेने आणि मनापासून करा. कोणी सांगितलेलं आहे म्हणून करू नका, तर अगदी मनाने आणि श्रद्धेने करा, नक्कीच तो त्याचं फळ आपल्याला मिळत असते. तर हा उपाय गुरुवारीच का करायचा? तर बघा, गुरुवार हा बृहस्पतीचा वार येतो आणि बृहस्पती म्हटले की मुलांची आणि आपल्या पतीची प्रगती येतेच. आणि गुरुवार हा दिवस भगवान विष्णू यांना देखील समर्पित आहे आणि यांचा देखील गुरुवार हा आवडतीचा दिवस आहे. आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी ही असतेच आणि त्यासाठीच माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी, भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी गुरुवारी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आपल्या घरामध्ये जर अखंड लक्ष्मी नांदत असेल तर घरामध्ये सुख समृद्धी येते आणि घरामध्ये असलेल्या सर्व समस्या, अडचणी या दूर होतात आणि प्रगतीचे मार्ग देखील खुले होतात. तर या उपायासाठी गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान करून आपली रोजची देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. तुळशीला जल अर्पण करायचं आहे, तुळशीची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. तर सुपारी ही नवीन घ्यायची आहे. तर आधी कोणत्याही उपायासाठी किंवा पूजेसाठी वापरलेली नसावी, तर नवीन सुपारी आपल्याला घ्यायची आहे आणि ती चांगली बघून घ्यायची आहे, किडकी किंवा खराब असलेली घेऊ नये.
कारण यामुळे आपण केलेली सेवेचे फळ आपल्याला मिळत नाही आणि त्यासाठी आपल्याला सुपारी ही चांगली आणि नवीन घ्यायची आहे. तर ती सुपारी आपल्याला एका ताम्हणामध्ये ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे. त्यानंतर आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर पाणी आणि कच्च्या दुधाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर प्रथम तीन वेळा त्या सुपारीवर आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. तीन वेळा पाणी टाकल्यानंतर आपल्याला तीन वेळा परत कच्चं दूध त्यावरती टाकायचं आहे. त्यानंतर परत स्वच्छ पाणी आपल्याला त्यावरती टाकायचं आहे. त्यानंतर सुपारी ही कोरडी करून पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती देवघरामध्ये आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर सुपारीवर हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर नमस्कार करायचा आहे. तर कोणत्याही प्रकारची समस्या असेल ती दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर जी समस्या असेल तर ती व्यक्त करायची आहे आणि ती दूर होऊ द्या अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि असं आपल्याला सलग सात दिवस याप्रमाणे करायचं आहे. तर फक्त अभिषेक हा पहिल्याच दिवशी करायचा आहे आणि म्हणजेच गुरुवारीपासनं ही सेवा करायला सुरुवात कराल तुम्ही, तर गुरुवारीच फक्त अभिषेक करायचा आहे. त्यानंतर सलग सात दिवस रोज आपल्याला या सुपारीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि आपली जी इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. तर असं रोज आपल्याला सात दिवस करायचं आहे आणि आणि सात दिवस झाल्यानंतर ती सुपारी तुमच्या तिजोरीमध्ये उचलून ठेवायची आहे आणि त्या सुपारीला सारखं कोणाचा हात लागणार नाही तर अशा ठिकाणी आपल्याला ती तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आणि मध्येच जर तुम्हाला मासिक धर्म आला तर सेवा स्किप करून परत नव्याने सुरुवात करावी किंवा तुमचा मासिक धर्म येऊन गेल्यावरच तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर ही सुपारी तुम्हाला वाटलं की खराब झाली आहे तर ती तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता आणि परत कोणत्याही गुरुवारी तुम्ही नवीन सुपारी घेऊन परत याचप्रमाणे तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी संकट असतील तर त्या दूर होण्यासाठी, आपल्या मुलांची पतीची प्रगती होण्यासाठी, आर्थिक समस्या, घरामध्ये आजारपण असेल तर ते दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. तर अवश्य आवर्जून तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.